ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा लढाई ही झाली. सदावर्तेंनी रात्री 3-3 वाजता बँका उघडून पैसे विड्रॉल केले, लोकांनी पैसे घेतले, पण मतदान मात्र आमच्या पेटीमध्ये.
वतीनं, पॅनलच्या वतीनं जे काही सभासदांना आश्वासित करण्यात आलेलं होतं त्याचा पाठपुरावा निश्चित प्रकारे केला जाईल.
सदावर्तेंसारख्या माणसांनी आमची एसटीची बँक लुटून खाल्ल्यानंतर राज्यातल्या 99% सगळ्या संस्था मोठ्या विश्वासानं लोकांनी आमच्या ताब्यामध्ये दिलेल्या आहे.
वकील यांच्या जनसंघाचं एक पॅनल उभं होतं. या दोन्ही पॅनलचा या निवडणुकीमध्ये धुवा उडालेला आहे.
संघटनेचा, कामगार संघटनेचा, हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, अली रे अली, अली रे अली.
मराठवाडा CCS संस्थेच्या निवडणुकीमध्ये मान्यताप्राप्त ST Kamgar sanghatana पॅनलला इथल्या मतदारांनी भरघोस मतदान देऊन आपला पाठिंबा व्यक्त केला, निवडून आणण्याला मदत केली. त्या सर्व मतदाराचं मी मनपूर्वक आभार मानतो. या निवडणुकीच्या निमित्तानं संघटनेच्या वतीनं, पॅनलच्या वतीनं जे काही सभासदांना आश्वासित करण्यात आलेलं होतं त्याचा पाठपुरावा निश्चित प्रकारे केला जाईल आणि ज्या गोष्टी देणं शक्य आहे ते देण्याचा तातडीनं प्रयत्न करू. या निवडणुकीमध्ये महागाई भत्त्याचा एक प्रश्न पुढे आलेला होता आणि निश्चित प्रकारे ST कामगार संघटनेचं 5 तारखेला मोठं अधिवेशन झालं आणि अधिवेशनामध्ये परिवहन मंत्री महोदयांना कमिटमेंट दिलेली होती. परवा नुकतीच त्यांची भेट झाली आणि 3 तारखेला त्या महागाई भत्त्याचा निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं. इतरही प्रश्नावरती त्यांनी अनुकूल भूमिका घेतलेली आहे. तेव्हा पुन्हा सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
आज सलग 65व्या वर्षी या मराठवाड्याच्या CCS पतसंस्थेची जी चावी आहे ती मोठ्या विश्वासानं मराठवाड्यातील मतदार बंधू भगिनींनी मान्यताप्राप्त संघटनेच्या हातात दिली. त्याबद्दल मी सर्व मतदार राजांचे हार्दिक असे आभार व्यक्त करतो. तसेच या मतदान प्रक्रियेमध्ये आमच्या ज्या मित्र संघटना होत्या, ज्यामध्ये रेडकर साहेबांची संघटना, बर्गे साहेबांची संघटना, आमच्या पांडुरंग वाघमारेंची संघटना, आमच्या फड साहेबांची MMK संघटना, आमच्या निर्भवणे साहेबांची संघटना, सगळ्या कृती समितीतल्या संघटना आम्हाला पाठिंबा व्यक्त केला. त्याबद्दल त्या सर्व सहकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. पहिल्यांदा ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीचा लढाई ही झाली. सदावर्तेंनी रात्री 3-3 वाजता बँका उघडून पैसे विड्रॉल केले, लोकांनी पैसे घेतले, पण मतदान मात्र आमच्या पेटीमध्ये टाकलं. त्याबद्दल मी खरंच त्यांचे आभार व्यक्त करतो. आतापर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात मोठा रेकॉर्ड ब्रेक हा विजय आहे. सदावर्तेंसारख्या माणसांनी आमची एसटीची बँक लुटून खाल्ल्यानंतर राज्यातल्या 99% सगळ्या संस्था मोठ्या विश्वासानं लोकांनी आमच्या ताब्यामध्ये दिलेल्या आहेत. सदावर्ते नावाचं जे गारूड होतं ते आता एसटीतून हद्दपार झालेलं आहे. सदावर्तेंच्या मागे पुढे फिरायला सुद्धा आता लोक राहिलेले नाही, भाड्याची लोक घेऊन त्यांना यावे लागतात. तेव्हा हे त्यांनी लक्षात घ्यावं. दुसरी बाब, या मराठवाड्यातला सेवानिवृत्त झालेला सडका आंबा आम्ही काढून टाकला होता, तो पडळकरांच्या आडीला गेला आणि पडळकरांची सुद्धा आडी त्यांनी खराब करून टाकली. तेव्हा पडळकर साहेबांनाही माझं सांगणं आहे की आम्ही आमच्या कामगारांनी कामगारांसाठी चालवलेली ही संघटना आहे. तुमची एंट्री होत असताना तुम्ही सांगितलं संघटनांचे बोर्ड वरच फेकून द्या आणि हळूच तुमची संघटना काढली आणि लोकांना येडं बनवायचं काम करताय. तेव्हा ठिकठिकाणी तुमच्या पॅनलचा पराभव झालेला आहे. आणि म्हणून St Kamgar sanghatana ही कामगारांची खरी कामगार संघटना आहे. या विजयाचा वारं जे आहे ते आमच्या कानात जाणार नाही. आम्ही जमिनीवर चाललेली माणसं आहोत आणि म्हणून एसटी कामगारांना जे काही प्रॉमिस केलेलं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये ते प्रॉमिस आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि म्हणून एसटी कामगारांना इतकंच मी सांगू इच्छितो की राज्यातल्या सगळ्या आता संस्था आमच्या ताब्यात देत असताना ही शेवटची मराठवाड्याची बलाढ्य CCS bank होती, ती पण आम्ही आमच्या ताब्यात तुम्ही विश्वासाने दिली. आमचा शब्द आम्ही मोडणार नाही, इतकंच प्रॉमिस या निमित्तानं आपल्या समोर त्यांना करतो. संदीप शिंदे, अध्यक्ष, महाराष्ट्र St Kamgar sanghatana.
मी महाराष्ट्र ST कामगार संघटनेतर्फे महिला राखीवमधून उभे होते आणि माझे भाऊ सर्व इतर उभे होते. आमच्या विरोधामध्ये लोकांनी एवढे खेळ करण्याचे प्रयत्न केले. अक्षरशः आम्ही महिला असून सुद्धा आम्ही खूप मोठ्या आम्ही आमचा म्हणजे प्रचार प्रसार केला संघटनेचा आणि आम्ही कुठल्याही आमिषाला न बळी पडता आमचे जे मतदार आहेत, आमचे जे मतदार बंधू आहेत, त्यांनी आमच्या पदरामध्ये हे दान टाकलेलं आहे. त्याचा आम्ही नक्कीच संधीचं सोनं करू आणि आमच्या CCS सोसायटीला कुठलंही ग्रहण लागू देणार नाही आणि आमच्या डोक्यामध्ये भाऊ म्हणले तसं कुठलीही हवा जाणार नाही. आम्ही अगदी तळागाळातले कामगार होतो आणि आम्ही तसेच राहणार आणि लोकांचे काम करत राहणार इथून पुढे. धन्यवाद.
आपलं नाव सांगा. आपलं नाव सांगा.
मी जयश्री रोकडे.
मराठवाडा पातळीवर असलेल्या ST कर्मचाऱ्याच्या पतसंस्थेची ही एक पंचवार्षिक पॅनल उभं होतं. त्या विरोधात प्रभाशक्ती संघर्ष समितीचं एक पॅनल होतं आणि सदावर्ते वकील यांच्या जनसंघाचं एक पॅनल उभं होतं. या दोन्ही पॅनलचा या निवडणुकीमध्ये धुवा उडालेला आहे. ST कामगार संघटनेचं पॅनल 17च्या 17 उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत. ही संस्था स्थापनेपासून ST कामगार संघटनेच्या ताब्यात आहे. या संस्थेला जवळपास 600.
वर्ष झाली संस्था स्थापन करून एका छोट्याशा पत्र्याच्या शेडमध्ये तयार झालेली स्थापना ही संस्था आज या संस्थेच्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. मराठवाड्यामध्ये जवळपास 13 शाखामध्ये याचा कारभार चालतो. औरंगाबादमध्ये कामगार भवनाच्या शेजारी ही शक्ती सरकार म्हणून जी बिल्डिंग आहे 5 मजली, ती बिल्डिंग या संस्थेच्या मालकीची आहे. अशा प्रकारे एक मराठवाड्याच्या सर्व स्तरात या निवडणुकीत होता, परंतु नेहमीप्रमाणे ST कामगार संघटनेनं या निवडणुकीमध्ये निर्विवाद विजय मिळवलेला आहे. हो. हो. मान्यताप्राप्त संघटनेच्या
संदीप भाऊ शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. महाराष्ट्र ST कामगार संघटनेचा, महाराष्ट्र ST कामगार संघटनेचा. अरे निर्धार पक्का, निर्धार पक्का. हनुमंतरावजी ताटे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताटे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.